सुरुवात होणार आहे उद्यापासून. याचा परिणाम म्हणजे पूर्व भारतामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती आहे, उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाची परिस्थिती आहे. याचा परिणाम विदर्भावर होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. याचं कारणच असं आहे की उत्तर भारतातील पाऊस आणि दक्षिण भारतातील पाऊस यामध्ये ट्रपलाईन ही उद्याच विकसित होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम केवळ मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भात खास करून होणार आहे. सोळा तारखेपासून महाराष्ट्रात संपूर्णतः ढगाळ परिस्थिती, सानुकूल वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. या दरम्यान फार पाऊस होणार नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होण्यास मदत होईल. परंतु आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात वातावरण बदलेल. मराठवाडा, विदर्भात स्थानिक पावसाचं वातावरण वाढायला सुरुवात होईल सतरा तारखेपासून. अठरा तारखेला आपण बघतो की केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. महाराष्ट्रात हे हवामान बदलू लागेल. काही विभागात प्रत्यक्ष पाऊस देखील पडणार आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील पावसाची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अतिशय अनुकूल वातावरण आहे. E C M W F मॉडेलला आपण इतर मॉडेलच्या तुलनेत अधिक महत्त्व देतो. आपण तारखेच्या दरम्यान जे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे तर ते रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड दक्षिण, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या काही भागात याचा प्रभाव सुरुवातीला वाढणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा जळगावच्या परिसरामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा एक हलकासा वातावरणाचा अंदाज आहे. आपण बघतो की आता मेघगर्जनेसह.